रायगड मुरुडचे माजी उपसभापती चंद्रकांत मोहिते यांचा शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश आमदार महेंद्र शेठ दळवी व जिल्हा प्रमुख राजाभाई केनी यांनी पक्षात केले स्वागत अलिबाग मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या कार्याचा ठसा संपूर्ण मतदारसंघात उमटत असल्याने इतर पक्षातील कार्यकर्ते आमदार दळवी यांच्यावर विश्वास ठेवून मोठ्या संख्येने शिवसेनेत पक्षप्रवेश करत आहेत मुरुडवळके गण ताडवाडी गावपंचायत समितीचे माजी उपसभापती चंद्रकांत कमळाकर मोहिते यांनी आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या कार्यप्रणालीवर व जिल्हाप्रमुख राजाभाई केनी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेत पक्ष प्रवेश केला प्रसंगी आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी चंद्रकांत मोहिते यांचा भगवी शाल घालून शिवसेना पक्षात प्रवेश करून घेतला यावेळी आपण आमदार दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना वाढवण्याचे काम करणार असल्याचे सांगून लवकरच आपले सहकारी हे शिवसेनेत पक्षप्रवेश करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय